बॉम्ब शोधक पथकास एक नवीन बॉम्बरोधक सूट मिळणार असल्यानं त्यांच्या सुसज्जतेत आणखी भर पडत आहे. जर्मन बेकरी आणि जंगली महाराज रस्त्यावरील साखळी स्फोटामुळे पुणे शहर दहशतवाद्यांच्या हिटलिस्टवर असल्याचे यापूर्वीच स्पष्ट झाले आहे. शहरातील संवेदनशील आणि गर्दीच्या ठिकाणी तसेच गणेशोत्सवात दहशतवाद्यांचे कायमचे सावट असते. गुप्तचर यंत्रणेकडून सातत्यानं मिळणाऱ्या अलर्टच्या पार्श्वभूमीवर बॉम्ब शोधक पथकाची जबाबदारी वाढली आहे. त्यात भर म्हणून येत्या 8 दिवसात पथकास एक नवीन बॉम्बरोधक सूट मिळणार असल्याची माहिती पथकाचे पोलीस निरीक्षक पीटर लोबो यांनी दिली. बॉम्ब शोधक पथकात 6 पोलीस अधिकाऱ्यांसह 70 पोलीस कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण दिले जाते. पथकाकडे सध्या एकच बॉम्बरोधक सूट असून कर्मचारी जीव धोक्यात घालून काम करतात. त्यामुळे त्यांना सुमारे 6 लाख रुपये किमतीचा आणखी एक बॉम्बरोधक सूट मिळणार आहे.